नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण धाबा स्टाईल दाल पालकची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 1 वाटी तुरीची डाळ, 1 वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ. आता आपण या डाळी स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता येथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये आपण धुवून घेतलेल्या सर्व डाळी टाकून घेऊ. आता आपण कुकरमध्ये डाळ शिजवण्यासाठी 2 ग्लास पाणी टाकून घेऊ. आता आपण यात चवीपुरते मीठ, 1 टीस्पून हळद. आता आपण कुकरचे झाकण लावून या कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. आता आपला कुकर थंड झाला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून डाळीला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता येथे मी 1 वाटी पालक स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण पालक बारीक चिरून घेऊ. आता येथे मी डाळीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण 1 टीस्पून जिरे, बारीक चिरून घेतलेला लसूण, आता आपण यात एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा, आता आपण या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, आता आपला कांदा टोमॅटो चांगल्या प्रकारे तळला गेला आहे. त्यात आपण 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून किचन किंग मसाला. आता आपण या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. त्यात आपण शिजवून घेतलेली डाळ टाकून घेऊ. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली पालक टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून पालक शिजवून घेऊ. आता आपण यात चवीपुरते मीठ, आता आपली डाळ बनून तयार आहे. आता आपण या डाळीला फोडणी देण्यासाठी येथे मी गॅसवर फोडणी पात्रात तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण 1 टेबलस्पून जिरे, एक सुकी लाल मिरची. आता आपण गॅस बंद करून त्यात 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपली डाळीसाठी लागणारी खमंग फोडणी तयार आहे. आता आपण ही फोडणी डाळीवर टाकून घेऊ. जर डाळ पालकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.